Bharat Gogawale यांनी महाड विधानसभेतना पुन्हा एकदा विजयाचा चौकार मारलाय. आपल्यासोबत Bharat Gogawale आहेत. तर काय सांगाल, विजयी मिरवणूक निघाली, एकंदरीत महाड विधानसभा मतदारसंघातील जनतेने पुन्हा एकदा कौल दिलाय.
मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की मला चौथ्या वेळेला पुन्हा एकदा यांनी संधी दिली. माझे सर्व कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी <clears throat> आणि ज्यांनी कळत न कळत केलेलं सहकार्य, या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि खास करून मतदार बांधवांचं, कारण त्यांनी जो कौल दिला आहे तो असा तसा नाही, चांगला कौल दिला. कोण बोलतोय घासून येईल, फुसून येईल, पण लोकांनी ठासून केलं <clears throat> आणि सव्वीस हजार दोनशे दहाच्या फरकाने मला विजय केलं. काही लोकांनी सांगितलं की त्यांच्याबरोबरचे काही लोक आले नाहीत, ते पहिल्या उबाठाकडेच राहिले किंवा अनेक काही गोष्टी, परंतु ह्या सगळ्यावरती मात करून ज्या जनतेची मी आत्तापर्यंत सेवा केली त्या सेवेचं फळ त्यांनी मला दिलेलं आहे. आता पुन्हा एकदा चौथ्यांदा त्यांची मी सेवा करणार.
ठाकरेंची आपण साथ सोडल्यानंतर तितक्याच ताकदीनं निष्ठावंत शिवसैनिक आपल्या पाठीशी उभा राहिला आणि त्याचं कुठेतरी फल मिळालं आपल्याला. कसं बघता याकडे?
शंभर टक्के त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. उलट आम्ही संघटना वाढवली, आम्ही लोकांना ताकद दिली आणि सगळ्यांना आम्ही बरोबर घेऊन चाललो, महायुतीला पण बरोबर घेऊन चाललो. ज्याप्रमाणे आम्ही काम केलं त्याचा मोबदला आम्हाला लोकांनी दिला.
राज्यात चांगलं यश शिंदे गटाच्या प्रत्येक उमेदवाराला मिळाले. उद्याच्या सरकारमध्ये कशा पद्धतीनं स्थान असेल
बघूया ना, आता जे काय शिंदे साहेब ठरवतील ते स्थान आम्ही घेऊ.
नक्कीच. तर Bharat Gogawale होते, विजयाचा चौकार मारून महाड विधानसभेमध्ये पुन्हा एकदा विजयी झाले आणि आज त्यांची विजयी मिरवणूक या त्यांच्या निवासस्थानी संपन्न झाली. पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचं स्थान मिळेल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला. गणेश मापरळकर, abp maza, Raigad.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.